महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ.
आज जी अर्धापूर तालुक्यामध्ये सकल मराठा बांधवांच्या अं, वतीने जी बैठक घेण्यात आलेला आहे, त्या बैठकीमागचा उद्देश काय आणि पुढं भविष्यामधील ध्येय धोरणे काय आहे?
अ, आपण पाहतो आहोत की गेली चार ते पाच दिवस झालं अंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. गेली चार दिवस त्यांनी अन्नाचा कणही पोटामध्ये घेतलेला नाही. असं असताना काल अचानक त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. काल त्यांना चक्कर सुद्धा येऊन अ, गेलेली आहे. डॉक्टरांनी सुद्धा त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक असल्याचं सांगितलेलं आहे. असं असताना आपण पाहतो की महाराष्ट्रभर मराठा समाजामध्ये एक उद्रेक निर्माण झालेला आहे आणि तसंच असताना आपण अ, दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अ, पूर्ण नांदेड जिल्हा बंदचं आवाहन नांदेड जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आम्ही आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाज तालुका अर्धापूरची एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये आपल्याला तेवीस तारखेच्या अ, सकल मराठा समाज नांदेड जिल्हा बंदच्या मध्ये आपल्या सर्वांना स्वयंस्फूर्तीने आणि शांततेच्या माध्यमाने या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे. कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण या बंदला येऊ नये. कुणीही आपलं बंदचं आंदोलन सोडून अ, नवीन कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्याचा प्रकार अर्धापूर तालुक्यामध्ये कुठल्याही मराठा बांधवाने करू नये. जे आपलं अ, जिल्ह्याच्या वतीनं जे आपलं आंदोलन असेल ते एकच आंदोलन आपलं पूर्ण जिल्हाभर झालं पाहिजे आणि त्याच अनुषंगानं आपण सकल मराठा समाज अर्धापूर तालुक्याच्या वतीने या बंदमध्ये अ, सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी ही विनंती आपल्याला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
उद्या परवाच्याला जे काही बंद पाळण्या पाळण्यासाठी आपण लोकांना आव्हान काय आव्हान करणार?
अ, मी सर्वांना आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आवाहन करतो की परवाचं बंदचे जे आपलं आव्हान आपण अर्धापूर तालुका बंदचं आवाहन करत आहोत त्यासाठी उद्या आपण बऱ्याच समाज बांधवांची भेट सुद्धा घेणार आहोत. त्यांना सुद्धा विनंती करणार आहोत की आपल्याला या बंदला पाठिंबा देण्यासाठी आपण त्यांना भेटून चर्चा करून त्यांना विनंती करणार आहोत. त्यामुळं कुणीही अर्धापूर तालुक्यातील कोणत्याही खेड्यापाड्यातील मराठा समाज बांधवांनी वेगळं असं आंदोलन करून किंवा वेगळी कुठली भूमिका घेऊन अ, या आंदोलनाला गालबोट लागेल असा कुणीही प्रयत्न करू नये. कोणत्याही प्रकारचं हिंसक हिंसक अ, आंदोलन नाही झालं पाहिजे, जेणेकरून या आंदोलनाला गालबोट लागून अ, आपण जे जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन लढत आहोत ते गेली तेरा महिने झालं शांततेच्या माध्यमातून जो आपला आंदोलनाचा आरक्षणाचा लढा सुरू आहे तो असाच सुरू राहावा, या आंदोलनाला गालबोट लागू नये याची प्रत्येकानं काळजी घ्यावी.
धन्यवाद.